आणि दोघांकडूनही भाजपला कुठेतरी टीकेच लक्ष करण्यात आले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही टीका करण्यात आली काय वाटत भाजपवर टीका केली आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाविषयी किंवा त्यांच्या कर्तृत्वानं जे नेतृत्व उभं राहिले त्याच्याविषयी मळमळ आणि गरळ ओखण्याचं काम या ठिकाणी सुरू झालं आणि त्याच्यामुळे दोघांच्याही भाषणामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं महिमा मंडळच त्या ठिकाणी सुरू होतं परंतु या ठिकाणी एक गोष्ट मान्य करायला लागेल की देवेंद्रजी हे महाराष्ट्राचे सर्वाधिक लोकप्रिय नेते आहेत आणि लोक फळ येणाऱ्या झाडावरच दगड मारत असतात वाजोट्या झाडावर कोण दगड मारत नसत आणि आज देवेंद्रजी ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला घेत येतात आणि त्यामुळे आता हो आपलं कस होणार याची विवंचना याची चिंता आजच्या इव्हेंट इव्हेंटमधन दिसते आणि मला वाटतं मी जेव्हा बारकाईन या दोन्ही नेत्यांची भाषण ऐकली माझ्या नजरेतना विश्लेषण करायचं झालं तर राज ठाकरे साहेब मराठीचं महत्व सांगण्याचा प्रयत्न करत होते त्यांच्यावर केलेल्या आरोपांचं स्पष्टीकरण देऊन एकजुटीचं आवाहन करत होते परंतु उद्धवजी ठाकरे साहेबांची अगतिकता दिसत होती रुधालीच्या भूमिकेत ते त्या ठिकाणी दिसत होते एका बाजूला सत्तेसाठी नाही मराठी माणूस बोलायचं पण सत्ता गेल्याच वैषम्य त्यांच्या भाषणामध्ये त्या ठिकाणी दिसत होत आणि आपण बघा की यामध्ये राजकीय या भविष्यातली पेरणी कशी करता येईल याचा प्रयत्न या इव्हेंटच्या माध्यमात झाला तोही एका कन्फ्युज अशा मनस्थिती एका बंदा झेंडे आणायचे का झेंडे आणायचे नाहीत का स्टेजवर कोणी बसायचं दोघांनीच बसायचं का नंतर मग खाली बसलेली आपल्या महाविकास आघाडीची लोक आली त्यांना पुन्हा शेवटी वर बसवलं आणि त्याच्यामुळे मला वाटत केवळ मराठी माणसांसाठी बोललं मी समजू शकतो पण याच्यामध्ये राजकारणाचा दर्प अत्यंत स्पष्टपणे या ठिकाणी दिसत होता असं माझं स्वतःच आहे मुख्यमंत्र्यांचा उल्लेख अनाजी पंत असा एक प्रकारे करण्यात आलाय या उल्लेखाकडे कसं पाहता कारण यापूर्वी काही वर्षांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस तत्कालीन शरद गटाकडून हा उल्लेख केला जात होता नाही या मागे शरद पवार साहेबांचीच आयडियालॉजी किंवा त्यांच्या संधीमुळे ते विचार त्यांच्या मध्ये आणि पंतांच्या बाबतीत त्यांची भूमिका आम्ही पाहिले मनोहर पंत जोशी ज्या वेळेला शिवाजी पार्कच्या सभेत होते तेव्हा त्या पंतांना स्टेजवर खाली उतरवण्याचं काम अवमानित करण्याचं काम कुणी केलं त्याच्यामुळे ती असली त्यांच्या कोठात होती ती आज ओठ्यावर आली बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना जे त्यांना जमलं नाही त्या दोन भावाचं एकत्र राजेश फडणवीसांनी केलंय केलं असं सुद्धा ठाकरे म्हटलंय असं राज ठाकरे म्हणाले ते फडणवीस साहेबांचे उपकार त्या ठिकाणी लक्षात ठेवा आपण खोटी केली असली तर मी समजू शकतो पर परंतु सकारात्मक घ्या आणि मराठी माणसांच्या हितासाठी तडजोड करू नका नाहीतर बोलायचं मराठी माणसांच्या हितासाठी महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी आणि आपण मदत करायची दुसऱ्यांना मी तर तिथूनच आलोय मी अनेक गोष्टी बोललो तर त्या ठिकाणी जागा राहणार नाही मुंबई महापालिकेत सत्ता होती मोठे झाले त्याच्यामध्ये किती टक्के मराठी होते मुंबईतल्या बिल्डरांना पायघड्या घालताना किती मराठी बिल्डरांना ताकद दिली गेली मराठी व्यावसायिक उद्ध्वस्त होत असताना उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना याचना करून पण देश लागलेले ठिकाणी सांगेल परंतु मला व्यक्तीच्या काही सांगायचं नाही मराठी माणसांचं हित जपा नसलो तरी मराठी माणसांच्या हिताची आपल्याला काळजी करता येते सरकारही मराठी माणसांच्या हितासाठी त्या ठिकाणी आपल्याला समर्थन देईल कारण या ठिकाणी आपण बघाल की मराठी भाषा असेल मराठी अस्मिता असेल या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीनी महायुतीने सुद्धा त्या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून मागणी अनेक वर्ष होत होती परंतु ती मागणी धसाच लावण्याचं काम या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आग्रहानच झाली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला हे आपल्याला विसरता येणार नाही उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना मराठी भाषा भवन उभं राहू शकलं नाही ते प्रायोरिटीवर प्राधान्यानं त्या ठिकाणी जर उभं राहिलं असत तर त्या ठिकाणी आपल्याला बोलायला त्या ठिकाणी वाव राहिला असं म्हटलं की उद्धव ठाकरे आता आम्ही दोघे एकत्र आणलो आहोत आणि ते एकत्र राहण्यासाठी राहण्यासाठी आलो म्हणजे भविष्यात युतीचे हे संकेत म्हणायचे का त्यांच्या दोघांची युती दोन्ही पक्षांची नाही असं दोघांनीही म्हटलं पाहिजे होत ना मला राज ठाकरे साहेबांच्या भाषणात अशा प्रकारच्या वक्तव्याला दुजोरा देणारी एकही वाक्य दिसलं नाही उलट पक्षी उद्धवजी ठाकरे साहेब अत्यंत अगतिक झाल्याचं मला त्या ठिकाणी दिसलं आणि आम्ही एकत्र आलोय त्या ठिकाणी एकत्र जाणार आहोत त्या ठिकाणी मुंबईत काय महाराष्ट्र ताब्यात घेणार आहोत म्हणजे त्या ठिकाणी त्यांना सत्तेच पडलेलं आहे आणि उद्या समजा राज ठाकरे साहेब सोबत राहिले नाही तर राज ठाकरे साहेबांना दोष द्यायचा कि मी राजकारणासाठी हाक घातली हा मुंबईसाठी महाराष्ट्रासाठी परंतु राज ठाकरे साहेबांनी माझ्या राजकीय भूमिकेला दाद दिली नाही आणि पुन्हा मराठी माणसांसमोर राज ठाकरे साहेबांना उघड करायचं अशा प्रकारचा अंतस्त हेतू उद्धवजी ठाकरेचा भाजप यूज अँड थ्रो अशी नवी संस्कृती जी आहे ती भाजपची आहे असं विनंती करते नाही आता आपण किती जणांना युज अँड थ्रो केलं त्याची जंत्री त्या ठिकाणी वाचली तर कमी पडेल मला वाटत भारतीय जनता पार्टीने सातत्यानं शिवसेने बरोबर राहून या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सुद्धा त्या ठिकाणी शिवसेनेचा मुंबईचा महापौर भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना बनू शकली असती दोन चार नगरसेवकांचा फरक होता आणि ते नगरसेवकही उपलब्ध होते आणि त्याच्यामुळं वेळेला जर आम्हाला युजन थ्रो करायचं असतं तर मुंबईचा महापौर भारतीय जनता पार्टीचा झाला असता परंतु औदार्य दाखवून मोठं मन दाखवून देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहारे करायची त्या ठिकाणी भूमिका घेतली आणि महापौर त्या ठिकाणी शिवसेनेला बनवण्याची संधी दिली मग याला युजन थ्रो बोलतात का युजन थ्रो तुम्ही केला इजंट तू तुम्ही त्या ठिकाणी छगन भुजबळांचा केला इजंट तू तुम्ही नारायण राणे साहेबांचा केला इजंट तू तुम्ही गणेश नायकांचा केला इजंट तू तुम्ही रामदास कदमंचा केला इजंट तू तुम्ही ज्यांनी शिवसेगळे शक्ती रक्त आठवलं त्या रामदास कदमंचा केला दिवाकर रावजेंचा त्या ठिकाणी केला ज्यांनी मराठवाड्यात असेल विदर्भात असेल त्या ठिकाणी कष्ट उपसले अशा प्रकारच्या मोठ्या नेत्यांचा उद्धवजी ठाकरे साहेबांच्या केवळ नेतृत्वासाठी आपण त्या ठिकाणी युजाब्जो केलं अगदी राज ठाकरे साहेबांचं सुद्धा राज ठाकरे साहेब शांत होते निवडणुकीच्या काळात त्यांना बाहेर काढलं वापर केला पुन्हा त्या ठिकाणी पक्षाच्या संघटनेवर मान पकडली निजाम ठेव केलं राज ठाकरे साहेबांना पण तुम्ही फेकून दिलं आगामी निवडणुकांमध्ये जर हे भाऊ दोघे एकत्र आले तर महापालिका निवडणुकीमध्ये फटका जो आहे तो माहितीला जर तर राजकारणात काही अर्थ नाही या अगोदर आघाड्या होतात मी आपल्याला स्पष्ट करतो की महाराष्ट्रातला मराठी माणूस कुठल्या एका पक्षाला मतदान करत नाही तुम्ही महापालिकांच्या निवडणुका काढा किंवा तुम्ही त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका काढा विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज्यात जे मतदान झालं प्रचंड अशा प्रकारचं जनाधार मायुतीला मिळाला त्यांना मतदान कोणी केलं पाकिस्तानातल्या लोकांनी केलं का मुंबईत भारतीय जनता पार्टीचे आमदार आले एकनाथ शिंदेसाहेबांचे आमदार आले त्यांना मतदान कोणी त्या ठिकाणी केलं अगदी राष्ट्रवादीच्या सणामलिक असतील त्या आमदार महायुतीच्या झाल्या त्यांना चेंबूरला मानपूरला अनुशक्तीनगरला मराठी माणसाने वोटिंग केलं नाही का त्याच्यामुळे स्वार्थासाठी मराठी माणूस यांना आता या ठिकाणी आठवलाय वीस वर्ष राज ठाकरे साहेबांकडे बघायची त्यांना उसंत नव्हती आज त्यांना सन्माननीय राज ठाकरे बोलावं लागलं यामध्ये उद्धवजी ठाकरेंचा सत्तेसाठी हसणारा स्वार्थी मनास दिसून येतोय तुम्ही सुद्धा मनसेमध्ये होता शिवसेनेचा सगळ्या होतं तुम्ही पाहिला तेव्हा राज ठाकरे यांनी जी साथ सोडली होती उद्धव ठाकरे यांची तेव्हाच जे कारण होत ते कारण काही सांगू काय नाही खऱ्या अर्थानं तेव्हा सन्मान करण्याची आवश्यकता होती परंतु त्या वेळेला राज ठाकरे साहेबांनी मोठं मन दाखवून महाबळेश्वरला जे अधिवेशन झालं त्यामध्ये त्या ठिकाणी त्या कार्यकारी अध्यक्ष उद्धवजी ठाकरे साहेबांना नेमा हे मोठ्या मनाने या ठिकाणी राज ठाकरे साहेबांनी सांगितले परंतु ज्या वेळेला राज ठाकरे साहेबांना सन्मान देण्याची आली राज ठाकरे साहेबांच्यावर त्या ठिकाणी प्रेम असणारे त्यांचे समर्थक होते त्यांना एक तिकीट सुद्धा उद्धव ठाकरे साहेबांनी कधी दिलं नाही अगदी मुंबईत एक तिकीट द्या माझ्या कुठल्या तरी कार्यकर्त्याला महाराष्ट्रात एक तिकीट द्या कुठल्या तरी माझ्या कार्यकर्त्यांना एक तिकीट दिलं नाही एक पद दिलं नाही अगदी नेतृत्व म्हणून एखादा जिथे शिवसेना नाही असा जिल्हा द्या मी पक्ष बांधतो त्या वेळेला खूप सन्मान उद्धवजी ठाकरे साहेबांनी केला हे काही कोण विसरू शकत नाही आणि त्याच्यामुळं मला वाटतं आता सन्मान हा पुतना या ठिकाणी दिसून पुत्रा मावशीच्या सक्तीवरून घटना घडल्या त्यावर मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं की कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी कुणी गुंडगिरी करू नये ठाकरे असं म्हणतात की ही जर गुंडगिरी असेल तर ही गुंडगिरी आम्ही यापुढेही करत करत राहू असू नाही मला वाटत शेवटी मुख्यमंत्री हे या ठिकाणी राज्यातली कायदा सुव्यवस्था राहील हा कुठल्याही पक्षाचा मुख्यमंत्री असुद्या त्यांची त्या ठिकाणी भूमिका असते आणि आंदोलन करायला काहीच हरकत नाही आक्रमक आंदोलन करायला सुद्धा काही त्या ठिकाणी हरकत नाही पण आंदोलनाच्या आडून कोण गुंडगिरी करणार असेल आपल्या राजकीय स्वार्थासाठी तर ती चुकीची आहे कारण शेवटी कायदा सुव्यवस्था बिघडली तर जातीय तेल निर्माण होतील धार्मिक तेल निर्माण होतील प्रांतिक तेल निर्माण होतील आणि मला वाटतं योग्य ठरणार नाही आणि म्हणून राज्याचा पालक म्हणून मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारची कडक भूमिका त्या ठिकाणी घेतली राज ठाकरेंनी इंग्रजी शाळेमध्ये कोण शिकवण्याची यादी जी आहे ती वाचून दाखवली तर ते म्हणून उद्धव ठाकरे त्यांच्या भाषणात असं म्हणाल की मोदी कुठल्या शाळेत शिकले हे आता जाहीर ठरवत नाही मला वाटतं भाषणामध्ये काही राजकीय विचार दिला असता मराठी माणसांच्या हितासाठी गोष्टी कसा करणार आहोत त्याचा काही ऍक्शन प्लान दिला असता तर मला वाटतं महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला आनंद झाला असता फक्त देवेंद्र फडणवीसांच्या विषयी कावीळ झालेली त्यांना दिसली आशुया दिसली आणि ती कमी पडली म्हणून की काय या देशाचे नवे जगाचे लोकप्रिय नेते ज्यांनी महाराष्ट्राला भरभरून आपल्या पंतप्रधानांच्या कारकिर्दीत दिलं <coughs> त्यांच्यावर बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद होता किंवा पाठबळ ज्यांनी दिलं या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या शाळेविषयी काढणं म्हणजे या ठिकाणी केवढ्या पोत्या मनाचे उद्धव ठाकरे साहेब आहेत हे पुन्हा एकदा स्पष्ट झालं भाजपून मुंबईहून पुन्हा एकदा राज एक विधान केलंय की मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करण्याच्या निमित्ताने मराठी हिंदी सक्तीकरणाचा एक डाव केंद्र सरकारने खेळतो आणि या निमित्तानं मुंबई महाराष्ट्र करता येते का यासाठी प्रयत्न झाले अशा प्रकारचं विधान राज स्वतः या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकदा नव्हे अनेकदा सांगितले परवा सुद्धा भारतीय जनता पार्टीचा ज्या वेळेला आमचा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांचा सा पदग्रहण सोहळा होता त्याही वेळेला सांगितले जसा पाऊस आला की छत्र्या उगवतात बिडकेड करतात तसा आता निवडणुका आले मुंबई महाराष्ट्रात पुढे येईल देवेंद्रजींचं म्हणणं खरं ठरलं आणि आज तशा अर्थानच जो विषय नाही पण मुंबईला तोडण्याची गोष्ट करत नाही ज्या मुंबईच्या महाराष्ट्राच्या संयुक्त एक संदर्भात आश्वस्त राज्याचा मुख्यमंत्री करतो तरी पण मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार हे नाटक आता मराठी माणसांना आणि मुंबईकरांना त्या ठिकाणी नीट समजत तरी मराठी माणसांना आता तोडता येणार नाही त्यामुळे काही दिवसात जातीय राजकारण जे आहे ते खेळलं जाईल जातीय काळ जो आहे तो वापरला जाईल असे त्या मराठी विरुद्ध हिंदुत्व असं एक आरोप नाही मला वाटतं एका बाजूला असं बोलायचं आणि दुसऱ्या बाजूला हिंदुत्वाला झुचकारायचं मला वाटतं हे दिशाहीन झाल्यासारखं दिसत आहे मराठीची भूमिका घ्यावी का हिंदुत्वाची भूमिका घ्यावी का सत्तेसाठी काय करावं लागेल कम्युनिस्टांना सोबत घ्यावं का त्या ठिकाणी ज्यांनी बाळासाहेबांवर टोकाच्या अशा प्रकारच्या टीका केल्या गरळ ओखली त्यांना मिठ्या माराव्या का अशा पद्धतीनं मराठी माणूस किंवा हिंदुत्वाच्या ऐवजी जी सत्ता उद्धवजी ठाकरे साहेबांची गेली त्याचं वैषम्य त्यांच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांनी बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा विचार मराठीचा विचार घेऊन अख्खं त्याचा या ठिकाणी निश्चितपणे दिसतोय अशा प्रकारची भावनिक वक्तव्य करून दरी निर्माण करून आपल्याला आपली नैयाची भूजे ते वाचवता येता येईल का याचा केलेला केलेला प्रयत्न आहे भाऊ हे व्यावसायिक सुशील पिढी जे आहेत त्यांनी मराठी भाषेबद्दल जे वक्तव्य केलं होतं आता त्यांनी माफी जे आहे मागितली आहे त्यांनी मागे ऑफिस खोलले नाही मला वाटतं हे बघा कुठल्याही विषयाचं राजकारण करू नये केडीआयने बोलणं त्या ठिकाणी चुकीचा आहे ज्या राज्यात असतो त्या भाषेविषयी अनादर करणं योग्य नाही तथापि त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितलं की आग्रह आपला निश्चित असला पाहिजे पण दुराग्रह त्या ठिकाणी असता कामा नये जर तामिळनाडूला गेलो त्या ठिकाणी जर आपण मराठीचा आग्रह केला तर तामिळनाडूचे लोक काय आपला सत्कार करणार नाही आणि त्याच्यामुळं मला वाटतं आलं पाहिजे इथे आपण वाढतोय व्यवसाय करतोय व्यापार करतोय इथल्या मातीशी इथल्या संस्कृतीशी एकरूप झालंच पाहिजे पण याचा अर्थ त्यांना महान करणं असं होत नाही ठीक ठीक थँक्यू थिंक